एका तेवीस वर्षीय मुलीची गळा दाबून हत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना अलंकार पोलीस स्टेशन पुणे येथे घडली. रात्रीच्या वेळी पटवर्धन बाग पुणे येथून एक तेवीस वर्षीय मुलगी रस्त्याने पायी चालत तिच्या घराकडे जात असताना अचानक मुलीच्या खांद्यावर पाठीमागून येऊन हात टाकून तिचा गळा दाबून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला, अशी तक्रार अलंकार पोलीस स्टेशन पुणे येथे मुलीने दिली. इसम नामे राजा नेत्रम यादव असे आरोपीचे नाव असून तो आठ महिने कालावधीपेक्षा जास्त काळ तुरुंगात होता. आरोपीचे वकील हेमंत शिवाजी निवंगुणे यांनी अतिरिक्त सत्र न्यायाधीश शिवाजीनगर पुणे येथे जोरदार युक्तिवाद केला आणि आरोपीची जामिनावर सुटका केली. आरोपी यांचे वकील हेमंत शिवाजी निंचगुणे यांचे असे म्हणणे होते की किरकोळ झालेल्या वादाला मुलीने वेगळेच वळण देऊन तीनशे सात व तीनशे चोपन्न सारखा गंभीर कलमाचा गैरवापर करून आरोपीस खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. आरोपी यांचे वकील हेमंत शिवाजी निवंगुणे यांचे असे म्हणणे आहे की सध्या काही मुली व महिला या स्वतःच्या फायद्यासाठी कलम तीनशे चोपन्नचा वापर एखाद्या धारदार शस्त्राप्रमाणे करत आहे, परंतु नवीन आलेल्या कायद्यातील तरतुदीत पुरुषांचाही विचार केला गेला आहे.